आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मुगाची डाळ घालून दोडक्याची भाजी. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. टिपिकल सावजी पद्धतीने मी ही रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग मी करून दाखवते. Hi, welcome to my channel. हे दोडके आहे. दोडके स्वच्छ धुतले आणि त्याला बारीक चिरून घेतलं. आता एका भांड्यात तेल घेतलं, बऱ्यापैकी तेल घेतलं. मोहरी घातली, जिरं घातलं. मोहरी तडतडली, जिरं फुललं. आता त्यात लसूण घातलं. लसूण लाल होतपर्यंत परतून घेतलं. हे बघा, छान लाल झाले आहे लसूण. आता बारीक चिरलेले दोडके घातले. हे बघा, छान दोडके, कोवळे कोवळे दोडके आहे. मस्त. आणि हे दोडके छान तेलामध्ये मिक्स केले आणि 5 मिनिटं त्या तेलात मुरू दिलं. 5 मिनिटानंतर आता स्वच्छ धुतलेली आणि भिजत घातलेली मूग डाळ घातली. 1 तास पाण्यात भिजू दिली मूग डाळ आणि आणखी छानपैकी मिक्स करून घेतलं. 5 मिनिटं आणखी झाकण झाकून ठेवलं. 5 मिनिटानंतर तर त्यात सुके मसाले घातले, लाल तिखट घातलं, हळद घातली, धणे जिरे पावडर घातलं, चिमूटभर सावजी मसाला घातला, मीठ घातलं चवीपुरतं आणि मिक्स केलं. आणि 10 मिनिटं झाकण लावून शिजू दिलं. अशाच माझ्या सावजींच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. अतिशय साधी पद्धत आहे दोडक्याच्या भाजीची आणि खूप छान आणि टेस्टी लागतं. हे बघा किती छान कलर आला आहे आपल्या भाजीला, मस्त जबरदस्त कलर आला आहे.
आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे. हे बघा, मस्त खूप छान दिसत आहे. पोळीबरोबर, वरण भाताबरोबर खूप छान लागते ही भाजी. माझी फेवरेट भाजी आहे ही दोडक्याची. वाव, बढिया छान कलर आला आहे, मस्त. तुम्ही पण करून बघा ह्या पद्धतीने दोडक्याची भाजी.